GK प्लायवुड सिंधी फुटबॉल लीग सीझन 3चे विजेते, फेस ऑफ ब्युटी संघ उपविजेता. सिंधी फुटबॉल लीग सीझन 3 संपन्न. दरवर्षीप्रमाणे तिसऱ्या वर्षी सिंधी फुटबॉल सीझन 3चे थरार खेळाडू प्रेमींच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. GK प्लायवुड सिंधी फुटबॉल लीग सीझन 3चे विजेते ठरले, तर फेस ऑफ ब्युटी हा संघ उपविजेता ठरला. दोन्ही संघांमध्ये अटीतटीच्या लढतीत GK Kings या संघानं 2 गोल करत विजेतेपद पटकावले. 16 वर्षांखालील संघामध्ये सिंधजा सितारा या संघानं 4 गोल करत विजेता ठरले, तर सिंधी सुपर किंग्स उपविजेता. मुलींच्या संघामध्ये स्लेगर्ल्स विजेता आणि S3 snipers हा संघ उपविजेता ठरला. RD सर्कलजवळ असलेले बिग बाउन्स टर्फ या ठिकाणी उत्साहात पार पडलेल्या सिंधी फुटबॉल लीग सीझन 3मध्ये यश academy of dance, Shivananda electronics, Pooj Sindhi Panchayat Deolali, Blackwood interior, joint profit real estate, GKB studio, face of beauty, Ahuja युनायटेडसह विविध फुटबॉल संघांनी भाग घेतला. सिंधी फुटबॉल लीग सीझन 3चे इव्हेंट पार्टनर मग्नम इव्हेंट INC, तर मीडिया पार्टनर थिफली मोंकी होते. जे डेव्हलपर आणि सिद्धिविनायक सिंधी फुटबॉल लीग सीझन 3चे प्रायोजक होते. मुलींच्या संघात स्लेगर्स, 16 वर्षाखालील संघात सिंधजा सितारा आणि मुख्य संघात विजेते GK प्लायवुड आणि उपविजेता फेस ऑफ ब्युटी या संघानं पूज सिंधी पंचायतीचे अध्यक्ष रतन चावला आणि जय डेव्हलपरचे संचालक विजय ललवाणी यांच्या हस्ते ट्रॉफी प्रदान करण्यात आली. सिंधी फुटबॉल लीग सीझन 3च्या सर्वोत्तम खेळाडू नील खुपचंदाणी, सर्वोत्तम गोलरक्षक विनीत जगवाणी, गोल्डन बूट विजेता अंकुर नागदेव आणि इतर विजेत्यांना ट्रॉफी, विजय चिन्ह तसेच पदक देऊन गौरविण्यात आले. सिंधी समाजातील खेळाडूंना वाव मिळावा म्हणून चिराग रिहजवाणी, हितेश आहुजा, सुदर्शन चंदाणी, मनीष सचदेव, करण कुकरेजा, प्रणव शर्मा, पंकज अमेसर, प्रथम निहलाणी, मित कुकरेजा, साहिल बुधवाणी, नितीन सचदेव, जतीन रामचंदाणी, करण चावला आदींनी सिंधी फुटबॉल लीग सीझन 3 यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. भविष्यातही अशाच प्रकारे सिंधी प्रीमियर लीग क्रिकेट, फुटबॉल आणि इतर खेळांचं आयोजन सुरूच राहणार असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. यावेळी खेळाडू प्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सिंधी फुटबॉल लीग 2025 आज देवलाली नासिक नासिक रोड के सभी बच्चों ने बहुत अच्छी तरह से फुटबॉल मैच ये अरेंज भी किया और वो खुद भी खेले और बाकी बच्चों को भी उन्होंने खेलने का जो यहाँ मौका दिया, मैं उन सब ऑर्गेनाइजर का मैं धन्यवाद देता हूँ। और इसी प्रकार अगले साल इससे अच्छी तरह से ये मैच हो और इस मैच के पीछे जो उनका ध्येय है कि सब बच्चे एक साथ आए, एक दूसरे को पहचाने और आपस के अंदर उनकी दोस्ती यारी हो, ये जो उनका कॉज है, बहुत ही अच्छा कॉज है और मैं चाहूँगा कि ये सालों साल चलते रहे।
सिंधी रिक्लेयर फुटबॉल टीम के मेंबर्स को बहुत बहुत शुभकामनाएं और सब सिंधी साथ में आके फुटबॉल खेले, ये सिंधियों के लिए बहुत अच्छी बात है। Thank you for organizing to organize all Sindhi premier.